वरून चिंच गुळाचा खडा. तू काय खाताय? समर्थच्या डब्यासाठी छान असं टोमॅटो घालून मी भेंडीची भाजी बनवत आहे. खूप छान लागते बरं का, चिकटसुद्धा होत नाही आणि टोमॅटोमुळे छान चव येते भेंडीला. आणि टोमॅटोचं पाणी जे सुटतं त्यामुळे ते एकदम पटकन मऊसुद्धा होते. आणि शेंगदाणे कच्चे त्यामध्ये लसूण टाकून बारीक करून टाकलं. काय झालं?
दादी दादी
दादा कुठं गेला? दादा कुठं गेला? दादा स्कूलला गेलाय. तर दादाला आवाज देते, दादा ये वापस ये.
थांबते.
येते फोर वाजता येते. रात्री कोण रडते? रात्री कोण रडते? खरं खरं सांगायचं.
दादा.
तू नाही ना? तू नाही ना रडत? इकडं बघ कसं ललते दादा रात्री. इकडं बघ ना,
दादा दादा.
कसं रडते सांग दादा. आईला दूध मागते का? आईला दूध कोण मागते? दादा कशाला ललते सांग? दूध आण म्हणून ललते. रात्र दादा रात्रभर मम्मीला झोपू देत नाही है ना? पाय दुखतेत, दुधू लागतंय, उशी दे, माझं ब्ल्यू दे. कोण रड? ब्ल्यू कुणाचा आहे?
My mummy.
किती खोटं बोला.
Bala.
खरं वाटायसारखं खोटं बोलतोय की तू? सांग ना.
खबर.
आईची परी कोण आहे?
चिमणी.
चिमणी आहे. तू नाही का?
चिमणी मी आहे.
तू चिमणी आहे. माझं चिव चिव चिम चिमणा
चिमणी बस चिमणी बस
चिमणी बशा.
चिमणी दादी चिमणी.
तुला जेवायला काय पाहिजे?
चिमणी पाहिजे.
चिमणी पाहिजे.
घेऊन जाऊया.
घेऊन जाऊया.
घेऊन जाऊया.
तुम्हाला दाखवते, आमच्या इथं खोपा केलाय चिमणीनं. खोपा इथं आम्ही चिवचिव चिमणी बघतोय दररोज, आहे ना बाळा?
एखादी द्या
नारळ लागलेत. ए चुचू चिमणी, काय झालं चिमणीला? मी भरपूर वेळा ऐकलं होतं की तांदूळमध्ये डुप्लिकेट तांदूळ येतात प्लास्टिकचे ते. तर मी काल इडलीसाठी भिजवलं होतं, आता मी वाटायला काढले तर मला वर असे वेगळे तांदूळ आले दाखवते. हे मी तांदूळ भिजवले होते आणि हे तांदूळ ना वरती निघालेत, याचा आकार पण वेगळा आहे. आणि हे बघा एकदम असं पिठासारखं. आणि आपलं हे जे तांदूळ आहे ना चांगला मजबूतवाला म्हणजे ओरिजिनल, तो फुटत नाही. हे बघा असं फुटत नाही, निब्बर आहे. आपले जे ओरिजिनल तांदूळ आहेत ते असं दाबलं तर का फुटत नाहीत. आणि जे डुप्लिकेट तांदूळ आहेत तुम्हाला दाखवते, एकदम असं कणिक मळल्यावर जसं होतं ज्वारीचं पीठ ते हो तसं एकदम पीठ होऊ आलं याचं. मग हे खरंच डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहे माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. किती बळानं हसशील, तुला खरं हसायला येते का? आईचं कुकू कोण आहे?
मी.
आईचं मंकी?
हात हात.
आईची मंकी कोण आहे सांग ना.
मी.
आईचं कॅट?
मी.
आईचं डॉंकी?
मी.
आईची परी?
मी.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ ना. आईचं बाळ कोण आहे?
मी खाऊ मारेन.
लाडू
नाही.
काय नाही, डोशा चटणी. आता काय झालं माहिती आहे का, लय घाई करला म्हणून फोडणी न टाकता चटणी दिली आहे. तर आई याच्यामध्ये तेल टाक ना, याच्यामध्ये तेल टाक ना, म्हणजे फोडणी टाक ना. हुशार आहे, लगेच त्याला समजतं. आई याच्यामध्ये तेल टाक ना. हो टाकलं बघ बाळा तेल याच्यामध्ये. आता बनवत आहे मी, आता बनवते मी सांबर. तर सांबर कसं बनवते दाखवते. एक वाटी तुरीची डाळ, त्यामध्ये दोन टोमॅटो आणि एक बटाटा टाकून शिजवून घेतले. चिंच आणि गूळ, इथं त्याचं हे चटणीसारखं तयार केले पाणी. तेल गरम झाले, जिरे मोहरी, लसूण, कांदा, काळं तिखट, चवीनुसार मीठ.
वरून चिंच गुळाचं पाणी. बाळा
हिंदी.
आई एडिटिंग कर ना, आई एडिटिंग कर ना. मी त्याला सांगते ना मी एडिटिंग करते बाळा, शांत बसायचं व्हॉइस ओव्हर करताना. आणि मग मी परत दुसराच इंस्टाग्रामला बघत बसली तर मला म्हणते मम्मी आई एडिटिंग कर ना. लाडू ग माझी. आईची परी कोण आहे? नाही दादा आहे. बर नाही तूच आहे.
हम्म.
एक परी आहे, एक सोनपरी आहे, एक कुकू आहे आणि एक मंकी आहे. मंकी कोण आहे
मी.
आणि कुकू छगलं तूच आहे का?
मी. हम्म.
आणि दादा काय आहे मग?
दादा माझा
तुझा आहे, तू माझा.
माझा हात माझा हात त्याचा हात.
तुला खायला काय बनवायचं आहे?
फुलभात.
तू झोपायच्या अगोदर काय खाल्लेलं?
पाण्या.
नाही खरं सांगायचं.
फुलभात.
नाही
बदन.
नाही बदाम. हा बदाम बरोबर आहे. अजून
अजून बदन.
बदाम खाल्लेला रे तू, बदाम. चट चट चटणी
अजून अजून चटणी.
अजून तोंडात नाही माझ्या.
आकस आकस.
चटणी आणि डोसा. तर आता बनवत आहे मी इडली. तर आज मी इनो टाकणार आहे. बघूया इनो टाकून कशी होते. मी कधी इनो टाकून केली नव्हती, पण जास्त फुगते असं मी ऐकलंय. चवीनुसार मीठ. लाडूले काय करते ग? आगाऊपणा करते ना लाडू तू? कवा बी म्हणते अजून.
आई पाणी.
कोण आहे? कोण आहे? पप्पा आले? खिडकीतून बाहेरला दिसते ना तर कुणाला पण बोलत बसते. कोण आहे? झालं तेल लावून झालं, चवीनुसार मीठ सुद्धा टाकले मी. आता टाक ओ गा आले पप्पा पप्पा ऊ पप्पा आले. अर्ध पॉकेट इनोचं टाकले मी. पीठ फुगते पटकन लावूया आता.
लाडूले काय करते? पप्पा आले? ओके. थांब, आमच्या पिलूला लय वेळ झालाय.
बोलू नको,
बोलू नको, बोलल्यावर काय होते?
बोलू नको.
कोण आले बघ बरं बाळा, दार वाजते बघ, पप्पा आले का? खरंच खूप मस्त लुसलुशीत. लाडू काय खाताय? <laughs> ना आत्ता बसल्या बसल्याला विचारलं इडली संपली का, तर काय म्हणते माहिती का, फुक्या आणि मग खाया. गरम गरम इडली दिलती ना, मी म्हणलं होतं त्याला फू करून खा, म्हणजे फुकून फुक्या आणि मग खाया. कसं खाल्ली इडली? सकाळी डोसा, आता इडली, मजे मजा मजा.
अजून एक दोन.
अजून हाय डोशी?
नाही, चपाती डोसा.
चपाती डोसा हाय. दादा पप्पा आल्यावर खावा आता. आता बस गेली असेल की. हम्म कशाला झोपला होता? बघ योग बाहेर उजडते किती पडलाय. कस करायचं आता? सोडायला पप्पा पण नाहीत.
शाळा होऊन गेली की सकाळ सकाळ.
<laughs> मग कसं विचारला स्कूल आहे का आज म्हणून?
युगे अठ्ठावीस सुरवर ऐसेची भेटे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई.
वाराईचा वल्लभा. ये रे समर्थ, तुम्ही थांबा जवळ त्याच्या. नारळाचं पाणी धराचं काढ ग फोटो. दिवाळी काय मग शिववाळी दिन दिन झाली दिवाळी. फिरण्यातच गेली दिवाळी. बल्ब कसं जाते बरं झालंय ना तुझं? खाली धरायचं, खाली धरायचं.
खरं तर आम्ही दवाखान्यामध्ये गेलो होतो, मलाच दाखवायचं होतं. खूप असं डोकं दुखत होतं आणि कफ वगैरे खोकला हे सगळं झालेलं आणि डॉक्टर आम्हाला भेटले नाहीत. ज्या डॉक्टरकडे आम्हाला जायचं होतं आम्हाला उशीर झाला आणि ते बाहेर गेले होते. त्यामुळे मग आहो म्हटले की चला थोडंफार बाजार घेऊन येऊया, जे पाहिजे ते. शनिवार रविवारी जायचं होतं, पण समर्थला शाळेला सुट्टी असते, पण आहोंला वेळ नसतो आणि मी दोन पोरं घेऊन जाऊ शकत नाही, कारण ते ॲटोचं भाडं देण्यातच आपलं अर्धं सामान निघून जाईल असं होतंय. आणि त्यामुळं मग लिस्ट पण काढली नव्हती. जे जे पाहिजे ते घाई गडबडीमध्ये दिसल ते आठवल, समर्थनं काय घेतलं, आहोनी काय, मी काय, असं करून महिनाभराचं राशन घेऊन आलेलो आम्ही. शेवटच्या क्षणाला इतकी ती वॉर्निंग देत होती की पाच मिनटात काउंटर बंद होणार आहे, पटकन बिल करून घ्या, पाच मिनटात काउंटर. आणि मला खास समर्थाला टिफिन बॅग घ्यायची होती, कारण आता त्याची फाटलेली आहे. आणि मला जे टिफिन बॅग चांगली वाटली, समर्थ म्हणायचं आहे मम्मी हे गर्लची आहे, मला नको, मला साधी अशी घेईन तशी घेत पाहिजे होती. तसं खरंच भेटलं नाही, कारण इथं स्टॉक भरपूर होता, पण लेडीजचा जास्त होता, जेंट्स म्हणजे मुलासाठी जास्त काही नव्हतं. त्यामुळं म्हणलं मग राहू दे, आपण जिथून मी नेहमी घेते तिथून.